नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तेराशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली बाराशे अठरा एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सहा हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी आवक आलेली अकराशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे तेहतीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली सहाशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.